साहेब, आज आमच्या उमरगा लोहारातले असंख्य पोरं, असंख्य युवक हे पुन्हा मुंबई सारख्या ठिकाणी मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये कामाला जातील. ही कशामुळं? तर आपलं मागच्या वेळेस चुकलेलं मतदान आहे का? कारण राणादादाच्या माध्यमातून बघितलं की जिल्ह्याच्या विकासामध्ये भर टाकतच आलेले आहेत. तेरणाच्या असेच असतील किंवा राणादादाने फॅक्टऱ्या गोळा केल्या आणि फॅक्टऱ्या उभा करून युवकांना वैयक्तिक रोजगार दिलेले आहेत. तसंच खासदार साहेबांना आपल्याला काही केलं आहे. मला एकच आपल्या कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या या लोकसभेसाठी म्हणजे ही काय भाऊबंदकीची लढाई नाही, ही लढाई आहे देशाचे पंतप्रधान ठरवण्यासाठी. देशाचे पंतप्रधान कोण हवेत आपल्याला? नरेंद्र मोदी हवेत. नरेंद्र मोदीचा हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या 7 मेला आपल्याला ताईच्या घड्याळासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजयी करायचंय. आपल्याला मी परत एकदा कळकळीची विनंती करतो आणि आपल्याला परत एकदा सांगतो की घड्याळ हे चिन्ह ताईचं आहे. आपण प्रत्येकाने युवकांना जर हातात घेतली ही निवडणूक तर मला आत्मविश्वास आहे दादा की ताई किमान किमान सांगतो 2.5 लाखाच्या फरकाने ताई ह्या दिल्लीला जातील. आणि एवढाच असा शब्द देतो दादा की राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून गावगाव खेडे खेडे आम्ही युवक काँग्रेसनं आता आमचा प्रोग्राम आखलेला आहे, त्या पद्धतीने आम्ही काम करू. आणि एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.